नमस्कार, मी स्मिता. आवडलेलं पान या सदरामध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. मी आज जे पुस्तक वाचणार आहे ते आहे व पु काळेंचं वपुर्झा. वपुर्झा हे पुस्तक असं आहे की अगदी कुठलंही पान उघडावं, वाचावं आणि त्यातून एक नवीन जीवनाची आपल्याला दिशा मिळावी. वपुर्झांचं लेखन म्हणजे अगदी विनोदी शैलीतून मनांना, विचारांना एक दिशा देणारं असं लेखन. याच्यामुळे आपल्याला जीवनावश्यक अशी खूप काही सूत्र आपल्यासमोर उलगडली जातात आणि तीही अगदी सहजपणे. अशाच पद्धतीचा एक लेख मी इथे वाचण्याचा प्रयत्न करते. एकूण एक ग्रंथांना मागे सारील असा एक प्रचंड ग्रंथ प्रत्येकजण स्वतःबरोबर आणतो. तो ग्रंथ म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्याचा ग्रंथ. पृष्ठसंख्या किती हे न सांगणारा ग्रंथ. या ग्रंथातला मजकूर फक्त उलटलेल्या पानावरच उमटलेला असतो. श्वासाश्वासागणिक एक एक शब्द इथं छापला जातो. इथे प्रत्येक शब्द हा फक्त प्रूफच, प्रूफ रीडिंग नाही. खोडरबर न वापरता लिहिला जाणारा हा एकमेव ग्रंथ. चुकीची दुरुस्ती किंवा शुद्धीपत्र कोणत्या पानावर टाकायचं ते ग्रंथकर्त्यालाच माहीत नसतं. अनेक चुका जगजाहीर होतात, अनेक लादल्या जातात. असंख्य चुका केवळ पुस्तकाच्या मालकालाच वाचता येतात. किंबहुना ह्या एकमेव स्वयंभू ग्रंथामध्ये हीच एकुलती एक सावली आहे की ज्यातली असंख्य पानं कुणालाही वाचता येत नाहीत. अशाच अनेक पुस्तकांसमोर मीही एक पुस्तक म्हणून उभा असतो. श्रोत्यांनी त्यांच्या ग्रंथातल्या लपवलेल्या पानांसमोर मी माझी लपवलेली पानं उघडतो. जिथं मजकूर जुळतो तिथं प्रतिसाद मिळतो. क्वचित केव्हा केव्हा आपण आपल्या उलटलेल्या पानावर हा मजकूर का लिहिला नाही अशी खंतही काही काही पुस्तकांच्या मुखपृष्ठावर दिसते. इन्कम टॅक्स ऑफिस समोर बँकेची पासबुकं उघडी करून दाखवावीच लागतात. अशी काही प्रांजळ माणसं सक्ती न करताही त्यांची पुस्तकं तुमच्या पुढे उघडतात. शुभ लाभ आणि स्वस्तिक काढून दोन दोन चोपड्या ठेवणारे महाभाग वेगळे. त्यांनी तर देशाच्या ग्रंथातली पुढची पानंसुद्धा सत्ताधाऱ्यांना खळ लावून बरबटून टाकली आहेत. पण जिथे संवाद जुळतो तिथे तुमचं आमचं म्हणजेच श्रोत्यांचं आणि माझं पुस्तक वेगवेगळं राहत नाही. एकाच आवृत्तीतील एक प्रत उरलेल्या प्रतींशी बोलत राहते.
लेखकांनी किती सुंदर पद्धतीने या सर्व जीवन प्रवासाला एक ग्रंथ म्हटला आहे. आणि खरंच हा ग्रंथ म्हणजे अगदी असाच आहे की इथे जे काही छापलं जातं किंवा ज्या काही गोष्टी घडतात जीवन प्रवासामध्ये त्या आपल्याला बदलता येत नाही. इथे कुठलंही आपल्याला खोडरबर किंवा त्या गोष्टी मागे भूतकाळात जाऊन बदलता येत नाहीत, हे अगदी सहजपणे सांगितलं आहे. इथे काही गोष्टी इतरांना माहिती असतात तर काही गोष्टी अगदी आपल्या मनामध्येच राहतात. आणि अशाच लोकांसमोर लेखक सांगतात की मी उभा राहतो, काही अनुभव शेअर करतो, काही लोक त्यांचे अनुभव शेअर करतात आणि काही पानं अगदी तशीच लपवलेली राहतात. तर अशा पद्धतीने लेखकांनी खूप सुंदर पद्धतीने जीवन प्रवासाला ग्रंथ म्हटलं आहे. आणि या ग्रंथात कधी काय घडेल हे ग्रंथकर्त्यालाही माहीत नसतं किंवा आपल्यालाही माहिती नसतं की या ग्रंथामध्ये किंवा या जीवन प्रवासामध्ये पुढे कुठला क्षण येणार आहे किंवा भूतकाळामध्ये घडलेल्या गोष्टींमध्ये आपल्याला जाऊन काही बदल करावासा वाटला तर तो आपल्याला करता देखील येत नाही. बऱ्याच वेळेला आपल्यालासुद्धा वाटतं की हा निर्णय असा घेतला असता तर, किंवा घेतलेला निर्णय तो या प्रकारे विचार करून घेतला असता तर आणखीन छान झालं असतं. पण आपण फक्त विचार करू शकतो, या पलीकडे जाऊन भूतकाळातील त्या चुका बदलू शकत नाही किंवा त्या घटना आपण वेगळ्या पद्धतीने त्याच्यावरती काहीही करून आपल्याला बदल घडवता येत नाही किंवा त्या घटना आपल्याला बदलता येत नाही. आणि याची खंत मात्र आपल्याला कायम आयुष्यभर राहते. आणि म्हणूनच अशा प्रत्येक श्रोत्यांसमोर मी एक ग्रंथ म्हणून उभा राहतो, म्हणजेच अशा कित्येक ग्रंथांसमोर मी देखील एक ग्रंथ म्हणून उभा राहतो आणि काही गोष्टी संवाद साधण्याचा प्रयत्न करतो आणि या संवादातून गोष्टी जुळतात, कारण असेच लपवलेले किंवा अशीच माहीत नसलेली किंवा इतरांपासून लपवलेली पानं हळूहळू उलगडत जातात आणि ती इतर मनांशी सुद्धा जुळत जातात, असं लेखकांनी खूप सुंदर पद्धतीने या लेखामध्ये सांगितलेलं आहे. धन्यवाद.